पुणे - नाशिक महामार्गावर नंदी चौकात मालवाहतूक ट्रक व खासगी बसचा भीषण अपघात झाला असून बसमध्ये 40 प्रवासी होते. त्यापैकी अंदाजे 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सदर अपघात मंगळवार दिनांक 11 रोजी रात्री 8:30 वाजल्याच्या दरम्यान घडला असून खासगी बस पुण्यावरून नागपूरकडे जात असताना मालवाहतूक ट्रकला मागून धडकल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी सांगितले आहे. घटनेची माहिती कळताच मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत केली असून पुढील तपास सुरू आहे.
समोर काय होतं? हीच होती एकटी.
नाही, पुढे एक ही होती गाडी कंटेनर.
तो गेला का
त्याला पाठीमागून धडक नाही, थांबलाय.
याला काय लवकर लक्षात नाही आलं का मग?
त्याला स्पीड ब्रेकरचं कळलं नाही.
हा, याला लक्षात नसेल आलं. कुठं चालली होती गाडी? पोलीस असेल मग नागपूर म्हणलं ते काही मोकळं नसणार.
हां.